झाडं लावावं असं वाटत असेल तर एक झाड माझ्यासाठी नक्की लावा आणि त्याला वाढवून बघा, खूप भारी. चला घाबरलंय का काय कळ नाही ग. सोड की खाली, खाली सोड, पिऊ दे दूध, खाली सोड.
का तू असं करतोय काळू? नाही 2 मिनिटं मोठे दोन मोठ्या मोठ्या 2 मिनिटं मोठ्या. हे आधी कसं करताय? ए
का पी नाही रे काळू?
थांब थांब,
हो मोत्या बघ गेटवर.
माझ्याकडे रागाने बघतोय की.
आता चपाती नाही, आता सकाळ गरम केलं.
लवकर काय
का डोक्यावर ही बसलं काय?
दूध पडलं असेल थोडंफार.
बघू माझी चिमणी ती धरू ग. I I I चाटत होते आता.
पिऊ दे सर. मोत्याकडं कशी बघते. काय काय रे मोत्या, मोत्या
हे
बंड झाली ती ग त्या दोघांची.
हा
या दोघींना आज ट्युशनला सुट्टी आहे म्हणून आज दिदोला पूजा करण्यासाठी बसवलेलं आहे. म्हटलं चल आज तू देवपूजा करून घे, म्हणजे मुलांना पण थोडीशी सवय लागते. त्यानंतर इकडं माझं चालू होतं पोहे बनवायचं. म्हणजे आमच्यात शक्यतो नाश्ता हा प्रकार नसतो, डायरेक्ट जेवण हाच नाश्ता असतो. तर खूप दिवसातून आज मस्त असे बघा पोहे बनवले होते आणि सगळेच घरी होते आणि वेळ पण होता, तर म्हटलं चला नाश्त्यासाठी मस्त असे पोहे बनवूया, म्हणजे आपल्याला थोडंसं स्वयंपाक करण्यासाठी थोडा वेळ झाला तरी चालेल, कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीचे दिवस असल्यामुळं सगळ्यांना सकाळ सकाळी भूक लागते. परंतु त्या दोघी तर सकाळ सकाळी रोजच निघून जातात, त्यामुळे दोघांसाठी आम्ही काही नाश्ता वगैरे बनवत नाही. आणि मस्त असे पोहे आता एन्जॉय करतो. भविष्याची प्लॅनिंग आहे ना, करा करा.
मग तुझं म्हणली जा घेऊन जा पप्पाला तुझ्या.
म्हणले की मग पप्पा तुझ्या सोबत राहणार, मी दीदी सोबत राहणार.
राह.
पोह्याला काही कमी जास्ती
तुझं म्हणली वाटणी नाही करायची आणि तूच केली बघ.
तसं बदलतं ना मन कधी कधी. पोह्याला काही कमी जास्ती.
नाही काय कमी जास्त, चांगले झाले.
हां दिदू
झाले चांगले. काय चांगलं झालं ते.
झालं.
हां, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आत्ता चहा केला आहे मस्त असा, थंडी आहे आज थोडीशी जास्त, आत्ता 10ला 10 मिनटं कमी आहेत. आणि या दोघींना म्हणजे दिदूला कोचिंग नाही आहे आज 10वीचं. आणि मग म्हटलं चला निवांत स्वयंपाक चालू आहे, पोहे वगैरे केले खाण्यासाठी. इकडं बघा अभ्यासाला बसले गँग, दिसत नाही खिडकीतून उजेड येतो ना, बेडरूमला 2 खिडकी आहेत त्यामुळे भरपूर लांब लांब बसा गप्पा मारता परत जवळ बसले.
नाही, उन्हाला बसली इथं ऊन येतंय ना.
तर इथं अशी अभ्यासाला बसले तिथं दोघं. आणि म्हटलं आता आपण एकदा चहा घ्यावा, म्हणजे कणिक मळायची, परत दिदोला बटाट्याची भाजी करायची, भोपळा केलाय, दिदो काय आमची भोपळा खात नाही. म्हणलं चला एक झाडातून मस्त असा फेरफटका मारत मारत चहाचा आनंद घेऊ. असं उन्हाला बसावं वाटतंय आणि उन्हाला बसलं तर भरपूर पोळतंय, चटके बसतात आहे. माणसाला काय सोसना असं झालंय का. थंडी नको, पावसाळा नको, उन्हाळा नको. हा हा हा, काय मस्त वाटतंय उन्हाला. हा छान चहा प्यायला या सगळेजण मस्त. आता फिरत फिरत इथं एक 5 मिनटं फिरून चहा एन्जॉय करते. सदाफुलीला सदा बघा आपल्या इतकी भारी फुलं आली, एकदम मस्त फुलं आली. सगळ्यात महत्त्वाचं, 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा ह्या झाडाचं मी फुल दाखवलं होतं, उमललंय ते थोडंसं दाखवत तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. असं काही दिसत नाही एवढं, म्हणजे सेल्फी कॅमेऱ्याच्या ह्यानं दिसत नाही, त्यामुळे बॅक कॅमेऱ्याने दाखवते. अशी छोटी छोटी फुलं उमललेत त्याच्या आतमध्ये, दिसतेत का? चांदणीच्या आकाराची ना, ह्याच्यात अशा कळ्या कळ्या होत्या छोट्या छोट्या, आणि त्याची अशी चांदणीच्या आकाराची एकदम छोटी छोटी सगळी अशी बघा. आता तोडता नाही येत हे, हे बघा, हे ना छोटी छोटी फुलं उमललेत सगळी अशी. अजून आतले हे आत आहेत ना, आत कळ्याच आहेत बघा ह्याच्या आतमध्ये, त्या उमलल्या नाही आहेत, छोट्या छोट्या कळ्या आहेत बघा ह्या. हां आत्ता दिसतेत बघा, सगळं उमलल्या पण दाखवीन मी. तर झालाय चहा पिऊन, आता लागते कामाला, कारण अजून एक भाजी बनवायची, म्हणजे बटाट्याची भाजी बनवायची आणि नंतर कणिक म्हणून चपात्या करायच्यात. रोज 9:30ला वगैरे स्वयंपाक होतो, सगळं किचन ओटा वगैरे आवरलं असतं, पण आज अजूनच चालू आहे. असो एका दिवशी रोज तीच तीच कामं करून पण कंटाळा येतो. आता चपात्या बनवून झाल्या, मग भेटते तुम्हाला.
स्वयंपाक वगैरे सगळं करून झालं, त्या दोघींना शाळेतसुद्धा जाऊन सोडून आले. आणि त्यानंतर बघा, हे जे आपल्या किचन ओट्यावरती शोपीस म्हणून जे मनी प्लांट मी तयार केले आहेत त्यांना ना ह्यावेळेस माझ्याकडून काही कारणास्तव ना एक 10-12 दिवस झालं क्लीनच करणं झालं नाही. शक्यतो हे मनी प्लांट आहेत ना 3-4 दिवसाला मी स्वच्छ असे धुवून घेत असते, परंतु एखाद्या गोष्टीकडं आपलं दुर्लक्ष झालं ना तर बघा आपल्याला जास्त डीप क्लिनिंग करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. म्हणूनच कोणतीही गोष्ट क्लीन करायची असेल ना, वेळेत क्लीन केली ना ती स्वच्छही राहते आणि आपल्यालाच त्या गोष्टीचा जास्त मेंटेनन्स करावा लागत नाही. हे आजच्या या मनी प्लांटच्या स्वच्छतेतून तर मी शिकले. आणि इतकी शोभा वाढवतात ना किचनची हे मनी प्लांट. तुम्हीसुद्धा असं आर्टिफिशियल कोणती झाडं ठेवण्यापेक्षा एखादं असं जिवंत झाड ठेवून बघा, खूप पॉझिटिव्ह ऊर्जा त्याच्यातून मिळत असते. आणि बघा तुमच्याशी गप्पा मारत मारत असं मनी प्लांट क्लीन करून घेतलं आणि 2 असे पॉट छान तयार केलेत. आणि ह्या ज्या काचेच्या बॉटल आहेत त्या मीशोवरून मी मागवल्या आहेत आणि त्या छोट्याशाच बॉटलमध्ये सुद्धा किती छान आपला मनी प्लांट ग्रो केलाय. आणि या ग्रो करण्यामागचं कारण म्हणजे या मनी प्लांटला प्रत्येक 3 ते 4 दिवसाला मी वॉश करून घेते लावल्यापासून. पहिलीच वेळ असेल की माझ्याकडून एवढं लेट झालं. आणि दुसरा मनी प्लांट तर आहे ना इतक्या त्याच्या मुळ्या झालत्या, तुम्हाला दाखवतेच मी की तो म्हणजे बॉटलमधून मला काढताच आला नाही बाहेर, आहे असाच वॉश केला आणि त्याच्या जागी मस्तपैकी ठेवून दिला. तर बघा त्यानंतर हे जे डेलीचं काम आहे की बेसिंगच्या आजूबाजूचं क्लीन करणं किंवा पाणी आत लावणं ते तर करावंच लागतं, कारण क्षार जर एकदा जमा झाले तर किचन ओटा क्लीन करणं अगदी अवघड होऊन जातं जर बोरचं पाणी असेल तर. आणि लगेच हातोहात ज्याच्या त्याच्या जागी हे मनी प्लांट स्वच्छ करून ठेवले. आणि 2-3 दिवस झालं सारखं माझं लक्ष जायचं आणि मला वाटायचं की मी ह्याला कधी क्लीन करणार आहे. अगदी 5 मिनिटाचं काम होतं, परंतु सारखं गडबडीत ते राहून जात होतं. आणि हे काम झाल्यानंतर बघा, जर तुमच्या घरात पण किचन ट्रॉलीज असतील ना तर आपल्याला ना सारखं आपला जो हात आहे ना ग्लासच्या ट्रॉलीला, त्यानंतर बघा जिथं आपले चमचे पळ्या असतात त्या ट्रॉलीला सारखा हात लावला जातो तेलकट. आणि नेहमीच काय आपण गडबडीच्या टायमिंगमध्ये जर आपल्याला एखादी गोष्ट लागली तर प्रत्येक वेळेस काय हात स्वच्छ करून त्या ट्रॉलीजला लावत नाही आहे, तशाच आपण ह्या ट्रॉलीजला हात लावून उघडतो, त्यामुळे खूप तेलकट होतात. आणि आपल्याला जर समोरून जवळून ह्या ट्रॉलीवरचे आपले हाताची बोटं वगैरे उमटलेली दिसत नसतील ना, परंतु जर तुम्ही थोडंसं लांब जाऊन एक 5 फुटाच्या अंतरावरून तिरकं वगैरे पाहिलं ना तर इतकं घाण ते दिसतं. त्यामुळे तुमच्या पण घरात अशा ट्रॉलीज असतील ना तर एक 4 दिवसातून एक कापड मस्त असं घ्यायचं कोणतंही आणि त्याला थोडासा साबणाचा फेस करायचा आणि सुरुवातीला त्या साबणाच्या फेसचा किंवा डिशवॉशचा फेस केला त्या कापडात तरी चालते. आणि सुरुवातीला हात फिरवून घ्यायचा आणि नंतर तेच कापड क्लीन करून तुम्ही त्याच्यावरती हात फिरवून घ्यायचा. म्हणजे आपल्याला ना जे 15 दिवसातून महिन्यातून एक्स्ट्रा डीप क्लिनिंग करावं लागतं ना, ते करावं लागत नाही. आणि शक्यतो ना असं क्लिनिंग केलं की पीठ वगैरे पडलं असेल ना तर झुरळं वगैरे पण होत नाहीत. आता जवळजवळ 2 वर्ष पूर्ण होतील ह्या ट्रॉलीजला, परंतु माझ्या किचन ट्रॉलीजमध्ये किंवा किचनमध्ये एकही झुरळ नाही. आणि त्याच्यामागचं कारण हेच आहे की मी 4-5 दिवसातून या ट्रॉलीज आहेत ना, आता बघा ही वरची बाजू आहे ना, तिथंसुद्धा बऱ्याच वेळेस धूळ साठलेली असते आणि अशी धूळ वगैरे क्लीन केली ना की मग बिलकुल आपल्या कोष्टी किंवा जे झुरळ आहेत ना बिलकुल किचनमध्ये होत नाहीत. आणि आत्ता बघा किती चकचक अशा ट्रॉलीज करायला लागलेत. आणि थोडं लांब गेलं ना आत्ता इथं खूप खराब दिसत होतं. त्यानंतर बघा आज कंबर तोड काम केलेलं आहे. जसं की घराची कळा अंगण सांगतं, हे आपली जुन्या लोकांची म्हण आहे. त्याप्रमाणे इतकं म्हणजे खराब झालं अंगण की ही जी आत्ता मी झाडते ना ती आपल्या घराच्या बॅक साईडची बाजू आहे आणि तिथं आपली भरपूर जागा शिल्लक आहे. इथंच मी तुम्ही जर पाठीमागं 1-1.5 वर्षापूर्वीचे व्लॉग बघत असाल ना तर इथंच सगळी मंडई भाजीपाला वगैरे लावत होते, परंतु आहोंनी इथं पूर्णच कोबा करून टाकला. आणि आता असं होतंय की मंडई वगैरे काही लावायची इच्छा जरी असली तरी लावता येत नाही. आणि खरं तर लावली ना तर त्या ज्या मुंग्या होत्या ना मोठ्या साईजच्या लाल मुंग्या चावक्या, त्या काहीच मंडई ठेवत नव्हते. त्यामुळं ना मला थोडंसं लावलं ना आनंद पण वाटायचा त्या मंडई वगैरे. आणि ती मुंग्यांनी खालच्या खाली खाऊन टाकली, वरच्या बाजूला ती मंडई सुकली ना तर दुःख पण व्हायचं. पण झाले असं की हा जो कोबा आहे ना तो एक प्लेन केलेला नाही, त्यामुळं इतकी घाण त्याच्यामध्ये बसते ना. आणि कारखाना जवळ असल्यामुळं आत्ता जोपर्यंत कारखाना चालू असणार तोपर्यंत काजळी भयंकर पडते. आणि तुम्ही कितीही झाडा म्हणजे रोज जरी झाडलं तरी उद्या सकाळपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत या किचन म्हणजे या ओट्याची किंवा आपल्या स्लॅबवरचं जरी झाडलं तर तीच अवस्था असते. त्यामुळं सध्याला माझं असं चालू आहे की जी बॅक साईडची बाजू आहे ना ती 2-3 दिवसातूनच मी एकदा झाडते. आणि आता थंडीचे दिवस आहेत ना त्यामुळं थोडासा झाडांचा पाला वगैरे पण भरपूर प्रमाणात गळतोय. आणि इथं थोड्याशा काही आपल्या पाम ट्रीच्या वगैरे फांद्या अधूनमधून जुन्या झालेल्या सुकतात ना, त्यासुद्धा बसल्या बसल्या दुपारी वेळ मिळाल्यानंतर काल मी काढून ठेवल्या होत्या. म्हणून मग म्हटलं चला आज डीप क्लिनिंग पण करून घ्यावी. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणजे आत्ता तुम्ही झाडून काढताना पाहिलेच असेल, पाठीमागं 2 केळीची रोपं लावली होती, ती सुद्धा खूप अशी बुजली गेली आहेत आपल्या कोब्यामध्ये. आणि मग त्याची वाढ थोडीशी पाहिजे तशी होत नाही आहे. म्हणून मग मी काय केलं तर त्याची जी सुरुवातीची पानं होती ना केळीची ती पण कट करून घेतली होती. तर अधूनमधून माझं असं काम चालूच असतं की कोणत्याही झाडाचं स्वच्छतेचं वगैरे. आणि तुम्ही पण असं gardening करणारे असाल किंवा तुम्हाला पण gardening करायला आवडत असेल तर तुम्हाला माहिती की अशा लोकांचं रोज काही ना काही घराभोवती माती, कुंड्या, झाडं, फांद्या हा पसारा नेहमी सतत चालूच असतो. माझंही तसंच काही असतं की कुठल्या तरी एखादं रोप कुंडीत, त्या कुंडीतल्या रोपाला जागा कमी पडायला लागली की ते कुंडीतलं रोप काढ, दुसऱ्या मोठ्या कुंडीत लाव, म्हणजे रिपॉटिंग वगैरे अशा गोष्टी सतत चालूच असतात. त्यामुळं एक्स्ट्राचा कचरा मी करते म्हटलं तरी चालेल. आणि माझं असं झालं की कचरा स्वतःच करा <laughs> आणि स्वतःच तो काढत बसा, असं चालायचंच हे. आणि झाडं आहेत म्हटलं की पालापाचोळा आणि कचरा राहणार, आणि घराच्या भोवती जर अंगण मोठं असेल तर कचरा हा होतच राहणार आहे. आणि आत्ता बघा किती सारी ही काजळी पडली आहे, काळी कुट्ट. बाहेर बिना चप्पलचं जरी फिरलं ना अगदी पाय काळे होत आहेत, इतकी काजळी पडतीये. आणि आता हे 4-5 महिने आम्हाला सहन करावं लागणारच आहे. आणि पाठीमागची तर सगळी बाजू झाडून झाली आणि आता आली आहे घराच्या पुढच्या बाजूला, कारण आज सकाळी काही मी अंगण वगैरे झाडून घेतलं नव्हतं. म्हटलं चला आज सगळे शाळेत वगैरे मुली सगळं आहो गेले की म्हटलं एकदा सगळं स्वच्छ करून घेऊया, म्हणजे 2 दिवस आपल्याला पाठीमागच्या बाजूला बघावं लागणार नाही. आणि इथं मस्त असं बघा सगळं झाडून घेतलं आणि झाडून घेतल्यानंतर इतकं छान वाटत होतं ना, कमर तोड काम झालं. परंतु जो काम झाल्यानंतर किंवा मनात एक सतत गोष्ट आपल्या घोळत असते ना, आपल्याला हे करायचं हे करायचं हे करायचं, म्हणजे ते काम झाल्यानंतर जी शांतता मिळते ना, ती शांतता हे सगळं झाडून झाल्यानंतर मला मिळत होती. आणि माझं असंच आहे की आरी पडणं म्हणतो ना, तर माझ्यासारखं कोण कोण असं आरी पडतं की एखादं क्लिनिंगचं काम दिसलं तर ते काम पूर्ण करेपर्यंत ज्यांना चैन पडत नाही ना त्यांना म्हणतात की आरी पडणारा स्वभाव. तर माझा स्वभाव असा आहे की जोपर्यंत माझ्या डोक्यात एखादी गोष्ट असते ना, क्लिनिंगची असू द्या, कुठली साफसफाई करण्याची म्हणजे ज्वारी म्हणजे काय आपलं धान्य नीट करण्याची असू द्या, ती गोष्ट जोवर करत नाही किंवा कपाटावर न असू द्या, तोपर्यंत माझ्या डोक्यात ना म्हणजे सारखं ती गोष्ट घोळत राहते. आणि जेव्हा मी ती गोष्ट करते ना त्यानंतरचा मिळालेला आनंद जो असतो ना तो खरा आनंद असतो. आणि खरं तर समोर एक तुम्हाला ठिकं दिसतंय ना पिवळं, तर त्याच्यामध्ये जो काही सुक्का वाळलेला मी आपल्या याच झाडांचा पालापाचोळा पडतोय ना तो ठेवते साठवून कंपोस्ट करण्यासाठी.
तर तुम्ही बघितलंच असेल व्लॉगच्या सुरुवातीला सगळं झाडून झालं बघा. आत्ता कुठं सगळं चकाचक एकदम मस्त वाटायला लागलं अंगण. तर असं एखाद दिवशी ज्यावेळेस मला सगळ्या बाजूचं झाडायचं असतं ना त्यावेळेस वेळ काढून सगळ्यांना काम म्हणजे जाग्याला पाठवल्यानंतर शाळेत वगैरे मग मला हे आवरावर करावे लागते. आता बघा झाडल्यानंतर कसलं भारी वाटतं, जेवढं स्वच्छ करेल ना तेवढं भारी वाटतं. आणि हे सगळं झाडायचं म्हणजे एक तास कसा गेलाय ते काय समजत नाही. तर हे पण बघा. आणि जी माझ्यासारखी अशी झाडं प्रेमी असतील, कचरा टाकायचा राहिला आहे अजून, तर त्यांना माहितीच आहे की झाडं सांभाळायची म्हटलं की खूप सारी स्वच्छता त्याच्याबरोबर येते. पण असू द्या, ही स्वच्छता करत असताना, आवडीचं काम करत असताना कधी कंटाळा येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं माइंड फ्रेश राहतं झाडांकडे बघून. तर तुम्ही झाडं लावत नसाल किंवा तुम्हाला जागा नसेल तरी पण अशी कुंडीत वगैरे थोडीशी झाडं लावून बघा. झाडांसारखं या दुनियेत दुसरं कोणीसुद्धा आनंद देऊ शकत नाही. जितकं की फुलांची असू द्या, शोची असू द्या, कोणतंही झाड असू द्या, जितकं प्रेम आपल्याला देतं किंवा जितका आनंद आपल्या डोळ्यांना देतं ना, तितकं काहीच देऊ शकत नाही. तर असं आजचा व्लॉग इथंच संपवते. आवडला असेल तर आणि या व्लॉगमधून तुम्हाला थोडंसं कामासाठी मोटिवेशन मिळालं असेल अशी अपेक्षा करते की बघून थोडंसं आपल्याला पण क्लिनिंग करावं किंवा झाडं लावावं असं वाटत असेल तर एक झाड माझ्यासाठी नक्की लावा आणि त्याला वाढवून बघा, खूप भारी वाटतं. असं आजचा ब्लॉग इथं संपवते. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.